अरे बाटली घ्या बाटली. सर्च प्रांजल, अय खालून चला ना तुम्ही, खालून चला ना. अय प्रांजल, बावऱ्याच्या शाबूत दोन्ही शिंगाच्या मध्ये बसशील तू, दोन्ही शिंगाच्या मध्ये उचलून टाकीन तुला त्यो. सर्ज बैल गळाल्याला पोरगी बैरी, हा दोघाची जोड जमली ना, पोरगी बैरी बैल गळाला. गप्पाय मोबाईल फुटन. चांगलं चलत आहे टाबार बैलाला घेऊन, हे बारीकची बारीक, दोघं बारीक. वाटण चल, वाटण चल. हे दोन कुठे गेले? हा दूषक तबाय ते कुंकड हिंडत येत. सर्ज तक तक ते माकड तबक. अय घरी वनाय, घरी वना.